नमस्कार युट्यूब फॅमिली. शेत जमिनीचे Bakshish Patra रद्द करता येते का? नेमकी कायदेशीर प्रक्रिया काय आहे ते आजच्या या व्हिडिओद्वारे आपण जाणून घेणार आहोत. जर तुम्हाला रिअल इस्टेट व्यवहारांबद्दल संपूर्ण माहिती हवी असेल तर आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवनवीन व्हिडिओ अपडेट्स मिळवा. सबस्क्राईब करा आणि तुमच्या रिअल इस्टेट नॉलेजमध्ये भर घाला. Bakshish Patra म्हणजे गिफ्ट डीड मालमत्ता विनामूल्य कोणत्याही मोबदल्याशिवाय एका व्यक्तीकडून दुसऱ्या व्यक्तीला हस्तांतरित करणारा कायदेशीर दस्तऐवज आहे, ज्यासाठी स्टॅम्प ड्युटी आणि नोंदणी शुल्क भरावे लागते व ते दुय्यम निबंधक कार्यालयात नोंदणीकृत करणे बंधनकारक आहे. मग हे Bakshish Patra रद्द करता येते का? तर एकदा स्वीकारल्यावर हे पत्र सहसा रद्द करता येत नाही, पण काही विशेष परिस्थितीत ते रद्द होऊ शकते. याबाबत काही समस्या आणि शक्यता आपण समजून घेऊयात. जर Bakshish Patra करताना फसवणुकीने, बळजबरीने झाले असेल तर किंवा इतर अन्य कारणांनी दबाव टाकून जर केले असेल तर ते Bakshish Patra रद्द करता येऊ शकते. यासाठी दिवाणी न्यायालयात दाद मागता येते. सदर बक्षीसपत्राविरुद्ध कारवाई करून ते Bakshish Patra रद्द करून घेऊ शकता. जर दान करणाऱ्या व्यक्तीने त्याच्या हयातीमध्ये Bakshish Patra तयार केले असल्यास ते ग्राह्य धरले जाते. जर त्याच्या मृत्यूपश्चात ते Bakshish Patra रद्द करायचं झालं तर ते होऊ शकत नाही. तोंडी Bakshish Patra चालते का? तर तोंडी Bakshish Patra ग्राह्य धरलं जात नाही, कारण त्याला कुठलाही बेस नसतो. Bakshish Patra हे लेखी स्वरूपातच नोंदणीकृत करावे लागते. तुमच्या जवळच्या रजिस्टर कार्यालयात जाऊन रीतसर स्टॅम्प ड्युटीसह प्रोसेस फी भरून रजिस्टर करून घ्यावं लागतं. तो दस्त नोंदणी केल्यानंतर तुम्हाला रजिस्टर कार्यालयाकडून परत दिला जातो. तो मूळ दस्त तुमच्याकडे असणं आवश्यक असते.